बातमीपत्राच्या सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी, पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी आरोपांचा बॉम्बच फोडला असं म्हणावं लागेल. कारण एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांनी पुण्यात केलेली रेव्ह पार्टी ही फक्त रेव्ह पार्टीपुरती मर्यादित नव्हती, याचे धागेदोरे मानवी तस्करीपर्यंत पोहोचलेले आहेत. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमधनं अडीचशे अश्लील व्हिडिओ समोर आलेले आहेत. चित्रपटात काम देण्याच्या बहाण्यानं मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचे आरोप चाकणकरांनी केले आहेत. ज्या ठिकाणी पार्टी झाली त्या ठिकाणावरनं पोलिसांनी दहा मोबाईल जप्त केले आणि त्यातनं ही सगळी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता प्रांजल खेवलकरांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महिला आयोगानुसार प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये नेमकं काय काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघतोय. दोनशे बावन्न व्हिडिओज, एक चौदाशे सत्त्याण्णव फोटोज आहेत, एकूण सतराशे एकोणपन्नास व्हिडिओज आणि फोटोज आहेत. दोनशे चौतीस फोटो आणि एकोणीस व्हिडिओ अत्यंत अश्लील आहेत. मुलींना विवस्त्र करून नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचे व्हिडिओज आहेत. लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ शूट आणि ब्लॅकमेलिंगसाठी त्याचा वापर करण्यात आला. सिनेमात काम देण्याचा मुलींना आमिष दाखवलं गेल्याचा आरोप आहे. लोणावळा, गोवा, साकीनाका आणि जळगावात मुलींना बोलवलं जायचं. पार्टीत बोलावून गांजा, अंमली पदार्थ दिले गेले. मोलकरणीचेही अत्यंत वाईट अवस्थेतले फोटो आहेत त्यांच्या मोबाईलमध्ये असा दावा आहे महिला आयोगाचा. सात मुलींची नावं आरुष या नावानं सेव्ह होती. आता हा आरुष म्हणजे मुलींचा दलाल असल्याचं उघड झालंय.
यामध्ये Pranjal Khewalkar यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले. या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सॲप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या. या मुलींची नावं, सातही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती. या व्हॉट्सॲप चॅटवरून आरुष याने या मुलींना पार्टीकरता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं.
पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती. त्यावेळेसही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या. यामध्ये Pranjal Khewalkar यांच्या चॅटचे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्तानं संपर्क साधलेला आहे. या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो, सिनेमामध्ये काम देतो, शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं, तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांचे खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते. विशेष तपास पथक म्हणजेच एस आय टी स्थापन करून खालील चौकशींची चौ तपास होणं फार गरजेचं आहे. यामध्ये आरोपीकडून अठ्ठावीस वेळा रूम बुक करून त्यामधील मुलींना त्या ठिकाणी बोलवलं होतं. यामागचा हेतू किंवा संघटित नेटवर्क याचा तपास व्हावा. दोन, मानवी तस्करी प्रतिबंध पथक म्हणजेच अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटकडून मानवी तस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे आणि ती अतिशय भयावह घातक परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहे. ही घटना महिलांच्या अनैतिक शोषणाचे गंभीर वास्तव दर्शवते. महिलांना
या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. एकनाथ खडसे आपल्यासोबत एनडीटीव्ही मराठीवर जोडले गेले आहेत. खडसेजी, स्वागत आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं खडसेजी, तर महिला आयोगानं काही गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही कदाचित हे सगळे ऐकले असतील, आमच्या पाहिले असतील टेलिव्हिजन स्क्रीनवर. त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय ती जाणून घ्यायची.
मी सर्व पाहिलं. मला रूप रुपाली ताई बोलत असताना मला एक वारंवार वाटत होतं की ताईंना एवढी पुरेपूर माहिती कोणी दिली? त्या महिला आयोगाचे अध्यक्ष हे जरी खरं असलं तरी माहिती पोलिसांनी जनतेसमोर ठेवली पाहिजे. यामध्ये पोलिसांनी पुढे येऊन पुढाकार घेऊन किंवा अशा एखाद्या महिलेची तक्रार आमच्याकडे आहे, हे सगळं असलेलं आहे, हे सगळं आहे, अधिकृत पोलिसांनी द्यावी. पण रुपालीताई चाकणकर ह्या का चेकाळल्या? कारण त्यांच्या समोर ते रोहिणीताई आहे. रोहिणीताईचं आणि त्यांचे किती मैत्री आहे हे तुम्ही पाहतात. आणि दोन महिने झाले मी आणि हे लोढा प्रकरणाच्या संदर्भामध्ये जे विषय काढतोय, नाशिकच्या संदर्भातले विषय काढतो आहे, त्या विषय काढण्यामध्ये ह्यांच्याकडे काही त्याचा उत्तर द्यायला जागा नाहीये आणि त्यामुळे हे त्याच्यात अडकलेलेच आहे. त्यामुळे हे सगळे प्रकरण दडपण्याचा हा प्रयत्न आहे. पण चाकणकर ताईंना मी सांगतो की मग मुलींची तस्करी आहे, मग एवढे फोटो आहे ना, एवढे एखादे आहेत. मी जावयाचं समर्थन करणारा माणूस नाही.
हम्म
नालायक असेल तर मलाही त्याची लाज वाटेल, असेल तर पण गुन्हा दाखल करा, रितसरपणे त्याची चौकशी करा, एस आय टी स्थापन करू नका, सीबीआयची चौकशी करा, जनतेसमोर सत्य आहे त्यांना. एखादा त्याच्यामध्ये दोषी असेल तो नाथाचा जावई असेल किंवा रोहिणीचा नवरा असेल त्याला फाशी द्या.
आम्ही कधीही समर्थन करणार नाही या गोष्टीचं, खोट्या गोष्टीचं, समाजाला अश्लाघ्य गोष्टी आहेत, अशासाठी तर मी नाही समर्थन करू शकत.
हम्म.
पण एवढंच म्हणणं आहे पोलीस की पोलिसांनी याची माहिती द्यावी. कोणाची तक्रार आली, त्यामुळे तक्रार अजून आलेली नाही कुणीही. पोलीस मुलींवर बोलवत आहेत, पोलीस एकेका मुलीला एकेका मुलीला तू तक्रार दे, तू तक्रार दे, तू तक्रार दे, अशी माझी माहिती आहे.
हम्म.
म्हणजे खोटी तक्रार जरी आली तरी आम्ही जाऊ पुढे असं यांचं म्हणणं आहे. पण जे काही असेल, माझा आरोप कुणावरही नाही.
हम्म.
नालायक असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण पोलिसांनी उद्या प्रेस घेऊन याचं सर्व जे माहिती आहे ती दिली पाहिजे. आणि ही आता पोलिसांकडे देण्यात अर्थ नाही आहे, कारण पोलिसच ही माहिती पुरवतात. त्यांचा सापळा रचला तर खोटा रचला, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं की रेव्ह पार्टी नव्हती, पोलीस म्हणे रेव्ह पार्टी आहे.
हम्म.
पोलीस म्हणतात गुन्हेगार आहे पहिल्या क्रमांकाचा, त्याला आता सांगता गुन्हेगार नाही. पोलीस म्हणतात याने ड्रग्ज सेवन केलं, याने ड्रग्ज सेवन केलेलं नाही, यानं बाळगलेलं नाही, मग कशासाठी हे टाकलं त्याला जेलमध्ये? म्हणून त्याला तिसऱ्या दिवशी मॅजिस्ट्रेटची कस्टडी मिळाली. काहीच बोलू शकले नाही पोलीस त्याच्या संदर्भामध्ये. असेच एखादे खोटे हे करून हे कदाचित पोलीस करण्याची शक्यता त्या ड्रग प्रकरणात नाकारता येत नाही. ड्रग प्रकरणाचा तपास आता दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, त्याच्यातही वळवा, पण अधिकृत माहिती पोलिसांनी द्यावी आणि सत्य असेल तर कठोर कारवाई करावी, सोडू नका त्याला. मला अशा ठिकाणी लाज वाटेल, परंतु अशा जे बदनामीचं एक षडयंत्र आठ दहा दिवसापासून चालू आहे या संदर्भामध्ये ही क्लिप दाखवतात, ती क्लिप दाखवतात, जाता कसा मीडिया समोर हे क्लिप पोलिसांच्या ताब्यामधल्या क्लिप पोलिसांकडे जाता कशा मीडियाकडे?
हम्म.
रुपाली चाकणकरला एवढी डिटेल माहिती मिळाली कशी?
हम्म.
पोलिसांनी दिल्याशिवाय मिळू शकत नाही. आणि रुपाली चाकणकर कधी तपास अधिकारी झाल्या हो? पोलीस पोलीस करते नाही, पोलिसांच्या प्रवक्त्या कधी झाल्या? एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते आहे, त्यांनी तपास केल्यापेक्षा, त्यांनी पोलिसांचं प्रवक्ते होण्यापेक्षा आणि तपास अधिकारी झाल्यापेक्षा अहो पोलिसांना द्या ना, पोलिसांना पोलीस देतील ना माहिती त्या संदर्भामध्ये, कारवाई करा.
हम्म.
सगळ्या जनतेची मागणी आहे तशी माझी पण मागणी राहील या संदर्भात. मी समर्थन करणारा नाही, उगाच आनान सालान थोडपास आला ठिकाणी फाशीला लाव माझ्या शोधाला, मी या स्वभावाचा माणूस आहे. पण अशा रीतीनं नाथाभाऊला होणं, नाथाभाऊला बघणं, जा ना लोढाकडे जा रुपालीताई, थोडासा वेळ काढा आणि लोढाचं प्रकरण वर आणा, थोडासा वेळ काढा, नाशिकचं प्रकरण वर काढा, थोडासा वेळ काढा आणि साताऱ्याचं काही तुमच्या माजी मंत्र्यांचे प्रकरण जे येत आहेत पुढे ते उपला त्याच्यात वेळ काढा. ते सगळे प्रकरण दडपण्यासाठी, दुसरीकडे मन वळवण्यासाठी हे चाललेलं आहे. परंतु यामधून जर असं निघत असेल तर त्याची खात्री करून त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. लगेच एफ आय आर करा. आजपर्यंत तरी कोणत्याही मुलीची किंवा कुणाच्याही महिलेची तक्रार आलेली नाही.
हम्म.
आता पोलीस तयार करण्याचा प्रयत्न करतायत, पण अजूनपर्यंत आलेली नाही. पण आली तर सोडूच नका. सीबीआयकडे हे प्रकरण, तुमच्यावर आता विश्वास राहिला नाही. सीबीआयची चौकशी करू शकेल, जे कोण दूरपर्यंत चौकशी करा, त्यांच्या जेवढे माणसं असतील त्यांना पकडा. हे समाजाला घातक आहे.
निश्चितच एकनाथजी, धन्यवाद आपण एनडीटीव्ही मराठीकडे सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघितलं एकनाथ खडसे एनडीटीव्ही मराठीसोबत जोडले गेले होते आणि या प्रकरणाची सखोल सविस्तर चौकशी करा अशी प्रतिक्रिया त्यांनी एनडीटीव्ही मराठीकडे व्यक्त केली आहे.